डबक्या डुबक्यात भर बसते आणि भल्ली भरते बाहे. हा भल्ल्या उगा झालं उद्या दिले मस्त भदरून टाकायची, आंघोळ करायची हिची उद्या. हं? सारख्या होय का तिथं बसला आहे काऊन बसलाय? पाहू दे बरं काय काऊन रे सारख्या दिवाळी सारखी दिवाळी भेट्या आणि इथं बसला तोंड हेकड करून काऊन काय झालं?
काय जो आप्पा दिवाळी काय राहिला आता?
काऊन
काय तो पुरात घराही गेलं, काय ज्वारी गेली, आता कायची दिवाळी?
हा
पैसा आदला नाही, काहीच नाही. आता कायची दिवाळी आहे आमची?
तुझे बरोबर आहे रे, पण आता करतो काय मला सांग. तुझे तर राजा घरच गेलं, आमचे तर वावरही गेले, आमच्या घरातलंही गेलं, वावरातलंही गेलं, वावरातलंही पीक गेलं, घरातलं अनाज आता घरात तर काहीच नाही राहिलं आमच्या बी. आमचे वावरही गेले, वावरच नाही गेले तर त्यातलं पीकच नाही गेलं तर माती सहित नेलं खरडून. आता करतं काय? बगीचे गेले, साऱ्या कास्तकाराचे.
हो, तुम्हाला पैसे तरी भेटन एवढं गेलं तर, आम्हाला काय भेटन हो?
कायचे पैसे भेटन आम्हाला? कुठे भेटले भेटलेच नाही ना. दिवाळीच्या आधी मदत जाहीर म्हणजे आमच्या खात्यात येते म्हणे. कुठे आहे राजा? रुपया तरी आला का? माझ्या खात्यात काहीच नाही आला. कोणाला भेटले म्हणते थोडेफार, आम्हाला तर काहीच नाही भेटले.
नाही भेटलं तर भेटन ना तुम्हाला, पण आम्हाला काय भेटणार आहे?
हो हे नाही रे भेटन ना. तुझ्या घराचा सर्वे नाही झाला का?
नाही, काय सर्वे फर्वे ते एवढे सुद्धा का साहेब लोक सर्वे करायला इकडं.
हो काय
हे काय मोठे लोक पाहिजे ते, आपल्यासारखे गरीब दिसते कास्तकार.
बरोबर आहे रे तुला, पण का हिंमत हारायला पुरते का बे? याच्यातूनही बी आपण उभे होणारच आहे ना, का असेच राहणार आहे का? थोडीशी तकलीफ सहन करावंच लागेल आपल्याला. आता निसर्गानं आपल्यावर एक टाइमच आणला, आपल्याला जराशी तकलीफ तकलीफ सहन करावंच लागणार आहे भाऊ. हिंमत हारल्यानं काही नाही होत. दिवाळीचा दिवस आहे, असा काय बसतं काही जरासं काही ना काही ऍडजस्टमेंट करून करावं लागते साऱ्या गोष्टी. हा
काय करता आता, काहीच नाही राहिलं ना. दिवाळी तर काही नाही एवढं, ते काय तुमच्यापासून पाचशे उसने घेतलं तुमच्यासारख्यापासून दिवाळी साजरी करू, पण आता तर हे होते, पण पुढचं कोण पाहिलं?
पुढचं म्हणजे काय?
आता मी, माय बाबा, माय माय तुमच्या इकडे ना कामाले मजुरीवर, मग
ह हो राजा, आमच्या इकडे समजा कास्तकाराच्या इकडे. मग काय झालं?
मग आम्हाला पैसा भेटते का जो? आता आता सगळे गेलो वावरात खरडून.
हो, आमचे वावर तर गेलेच बा खडून.
मग मग तुमच्या वावराच्या भरोश्यावर आमचं पोट होतं. काय भेटते दोनशे पाचशे मजुरीचे तेवढे, आता ते भेटत नाही.
हे बरोबर. हो आता काय करतो काय राजा सांग आता. वावरातली माती बी गेली, झाडं गेले, कोणते बगीच्याचे झाडं गेले, सारंच गेलं. आता ते दुरुस्त करेपर्यंत का आता जाऊ दे ना, कामं लागणारच आहे.
बंधारे फुटले आता.
तशीच जमीन राहीन काय, दुरुस्त होणारच आहे एक दिवस. हाय दिवस आपला निघूनच जाय. बरोबर आहे तुला. आता तुम्ही तुमच्या लोकांच्या मजुऱ्या आमच्या शेतीवाडीच्या भरोश्यावर बारा महिने चालते.
कोणता आता चना होय, गहू होय, आता समोर येते चना, चण्यातले कामं चालते, भुईमुग उन्हाळ्यात राहते, काही बगीच्यातले कामं राहते. आता तुमचे कामं बारा महिने चालते आमच्या शेतीवाडीत. आता आमचं बगीचा सहितच गेलं, वावरातली माती गेली. तुया विचार करणं साहजिक आहे रे, बारा महिन्याचा तुम्हाला विचार पडते, कसं जगावं हाच विचार पडला असेल ना तुले. दिवाळीचं तर निबन माझ्यासारख्या दोन हजार पाचशे नेऊन तुला दिवाळी साजरी होईन. त्याला विचार करणं साहजिक आहे बाबू, काहीच नाही त्याच्यातनी. पण आता हिंमत हारल्यानं होईन का लेका, बसला इथं बयाड सारखा असा.
आता कसं करता मग?
हिंमत हारल्यानं नाही होत, आपले वावर दुरुस्त होणारच आहे. जास्त अरे एवढे थोडी गेले काही खड्डून, काही तर वावर शिल्लक आहे, तुम्हाला काम भेटन. आपल्याला आता नवीन सुरुवात करा लागन, आपल्याला उभं राहा लागन या संकटातून. हा राहिला त्याला दिवाळीचा विषय. आपली एक डुंगी वाटली होती पुरातली तीन एक एकराची, त्याच्यात निघाले दहा पंधरा कट्टे सोयाबीन. त्या बाबाला पाठवून दे, एक कट्टा घेऊन जाय म्हणा, हजार बाराशे रुपयाचं येन भाऊचे किती काय कमी भाव वाटला तर. हा विकायला चोर मार्केटात, तिकडे मार्केट आता बंद झालं असन. हा चिल्लर मध्ये खपते. जाय किराणा बिराणा थोडेसे पाच पन्नास शंभर रुपयाचे फटाके गिटाके घेऊन ये. चाल मी चाललो तिकडेच.
सावली जशी उन्हात संगतीला, वाट ते उनी उजळी ज्योतीला. अबोल प्रेम हे ये भरतीला.